नगर दक्षिणेचे लोकसभेचे उमेदवार संग्रामभैया जगताप यांच्या प्रचारार्थ विधान परिषदेचे आमदार अरुणकाका जगताप यांच्या उपस्थितीत नुकताच जामखेड येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान उपमहाराष्ट्र केसरी बबनकाका काशीद यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने एकच खळबळ उडाली आहे.
लोकसभा निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ विधान परिषदेचे आमदार अरुण काका जगताप यांनी तालुक्यातील डोणगाव, अरणगाव, पाटोदा या ठिकाणी सभा घेतल्या. त्यानंतर जामखेड येथे शहरातील विविध भागातून भव्य रॅली काढण्यात आली व नंतर महावीर भवन येथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विशेष करून उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन काका काशीद यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्यामुळे भाजप गोटात एकच खळबळ उडाली आहे. तसेच भाजपचे प्रदेश पदाधिकारी इस्माईल सय्यद, इम्रान कुरेशी, दयानंद चव्हाण यांनी देखील प्रवेश केला. यावेळी अरुण काका जगताप, मधुकर राळेभात, राजेंद्र कोठारे, दत्तात्रय वारे, शहाजी काका राळेभात, डॉक्टर कैलास हजारे, अमजद पठाण, विजय गोलेकर, सुनील लोंढे, राजेंद्र चोपडा, सुमतीलाल कोठारी, अमित जाधव, दिगंबर चव्हाण, पवन राळेभात, उमर कुरेशी, अमोल गिरमे, शेरखान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.
दिलेले पवार साहेबांनी त्यांच्या मागं उभा राहून संग्राम भैयाला जास्तीत जास्त कशा मताने कशा पद्धतीने निवडून आणता याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. सर्वांनी संघटित होऊन प्रयत्न केला पाहिजे. आपल्या गावा पातळीवर जे काही मतभेद असतील ते बाजूला ठेवून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. ही निवडणूक आपल्या मालाला भाव देणारी निवडणूक आहे.
आकाशामध्ये उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशामध्ये उडतो पक्ष्यांचा थवा आणि अहमदनगर दक्षिण लोकसभेमध्ये मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त संग्राम भैयाची हवा, फक्त आणि फक्त संग्राम भैयाची हवा.
उपस्थित राहतात. आणि या आगाराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे देशातील नामांक नामांकित कुस्तीगार या निमित्ताने जामखेड शहरामध्ये त्यांच्या कुस्ती बघण्याचा योग आमच्या जामखेड तालुक्यातील लोकांना, पैलवानांना त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि बबन काकांच्या या मार्गदर्शनामुळे, बबन काकांच्या व्यक्तिमत्वामुळे या जामखेड तालुक्यातील आमच्या तरुण पोरांना एक कुस्तीबद्दल आकर्षण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहे.
फसवणूक झालेली आहे, विकास झाला तर फसवणूक झालेली आहे. प्रत्येक मतदार हुशार आहे, फक्त आपण जागृत राहा, विकासाच्या ज्या भूलथापांना बळी पडू नका. विशेष करून आपण प्रत्येकाने एक मनोमनी मनशी खुंगार बांधला की मी जास्त नाही, माझ्या हे हक्काचे वीस पंचवीस मतं मी त्या दिवशी घेईन आणि मतदानाला आणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संग्राम भैयाला मतदानाची एक खुंगार बांधला की संग्राम भैयाला निवडून आणायचं आहे.
आणि आज तुम्ही खरं आपण सर्व जबाबदार आहोत. आज आपल्या तेवढी ताकद आहे समोर बसलेल्यांच्या व्यक्तीमध्ये एक माणस एक माणसाच्या शंभर माणसं कन्व्हिन्स करण्याची ताकद आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या ताकदीनिशी येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला जिल्ह्याचं जिल्ह्यातून त्याच्यात विशेषतः जामखेड शहरातून, जामखेड तालुक्यातून, पंचक्रोशीतून मधून असं मतदान करायचंय संग्राम भैयाला की येणारी पिढी आणि गेलेली पिढी सुद्धा नेहमी आठवणीत ठेवल त्या पद्धतीने आपल्याला मतदान करायचे. त्याचं कारण सांगतो. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की हे सरकार असं छळतंय, तसं छळतंय, परंतु वस्तुस्थिती काय इतकं बेकार पद्धतीने छळतंय. थोडक्यात एक शब्दात सांगतो की आधी वेगळे ढकलतं आणि मग लस्सी देतंय आणि मग म्हणजे असं ऐकणार का, असं करणार का, तर वर काढतो. तर असा शेतकऱ्यांचा छळ चाललेला आहे. सर्व बाजारभावाचे धान्याचे असेल आणि काही गोष्टी असतील, काही कर्जमाफी असतील, तर ह्याला आपल्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि जे आपल्या आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली देशाचं नेतृत्व करतात असे देशाचे काळचे कृषी मंत्री, संरक्षण मंत्री आणि या महाराष्ट्राचे दैवत राष्ट्रवादीचे सर्वसर्व अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
आजारी पडल्यानंतर चौताडकरांनी काकाच्या गोशाळेत नेऊन सोडला आजारी पडला म्हणून. त्याला काकाने दोन महिने सांभाळलं, त्याला आजार पण नीट केला आणि चांगला झाल्यानंतर परत चौताड्याला आणून दिला. म्हणजे जनावराला सुद्धा या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाने त्यांनी मदत केलेली एवढं निश्चित. आणि म्हणून त्यांच्याबरोबर आपण सगळे आहोत. खरं तर मला प्रचारक म्हणून तुम्हाला आता बाहेर जाताना आणखी आपल्याला आठ दिवस प्रचार करायचा, छावण्याला झालेला उशीर हेही बोललं पाहिजे. त्याचबरोबर आता शहरा शहराने होत असलेली वाहतुकीची कोंडी, गॅस, पेट्रोल, डिझेलचे भाव याच्याबद्दल बोललं पाहिजे. शेतकऱ्याच्या हमी.
पन्नास टक्के आरक्षण दिलं असेल तर पवार साहेबांनी, आर्मीमध्ये महिलांना स्थान दिलं पवार साहेबांनी, प्रत्येक याच्यात जर स्थान दिलं महिलांना तर ते पवार साहेबांनी दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जर कर्जमाफी केली असेल तर ती पवार साहेबांनी केलेली. आजपर्यंत कुणी करू शकलं नाही. मग आपलं कुणीतरी विचारलं होतं, मला वाटतं सखाराम सखारामजी भोलेंनी विचारलं होतं तिथं आपल्याला कृषी मंत्री कोणी सांगता येईल का? हे दोन चार जणांनी नाव सांगितले होते, कुठलाही नाही सांगता येईल, कारण की तिथं बसलेले जे आहे त्यांना शेतीचा आयुष्य माहिती नाही, ते काय माफ करण, ते काय निर्णय घेऊ शकतात. ती टीमच अशी आहे की सगळे पडलेले मंत्री आहेत, जेवढे पडले होते निवडणुकात ते मंत्री केलेले.
तर आपण सगळेजण, मला एक गोष्टीचा निश्चित आनंद आहे, मला सकाळपासून मी टॅली करतोय की जामखेड तालुक्यातली नेते मंडळी सगळी आणि माणसं बी इतकी चांगली आहेत की एक मार्क केलं मी ह्या निवडणूक आबा प्रत्येक ठिकाणी पाहतोच आहे. सगळ्यांनी आपली हेगडेवे बाजूला ठेवले आणि एकजूट होऊन काम केलं. आमचं प्रेम त्या त्या भाजप सरकारविरुद्ध राग सगळ्या गोष्टी जमून आलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी पाहतो, प्रत्येक ठिकाणी लोक म्हणतात मी या पक्षाचा त्या पक्षाचा, पण आम्ही पक्ष यावेळेस बाजूला ठेवला. प्रत्येक जण जो आपल्याला संग्राम भाईला निवडून आणायचंय, बाबासाहेबांचा हात मजबूत करायचं, प्रदर्शन आज मांडलंय. तर निश्चित मला मधुबाबांनी मग सांगितल्याप्रमाणे आणि बबनराव पैलवानबद्दल बोलायचं म्हणलं, त्यांचे आमचे खूप जुने संबंध आहे. पुढे कुस्त्या असल्या तर एक आनंद आहे की आपल्या भागातला एक पैलवान मोठा आहे, तर आम्ही जे बरोबर राहतो सर्व तिथं सपोर्ट राहायला पाहिजे.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.